अं, मला मुकुंद सरांची फॅमिली जॉईन करून ॲक्च्युली ऑलमोस्ट पाच वर्ष झाले आणि अं, पाच वर्षामध्ये एकदम ऑसम रिटर्न रिटर्न्स आहेत. म्हणजे अं, जे मला पहिले मी एफ डीमध्ये वगैरे ठेवत होतो ते आठ पर्सेंट, एट पॉईंट फाईव्ह वगैरे. त्यानंतर आता मी जेव्हापासून इक्विटीमध्ये करतो आहे ट्रेड, तेव्हापासून ऑलमोस्ट म्हणजे माझी कॅपिटल आहे ती माझी जवळजवळ इक्विटीमध्येच पाच वर्षामध्ये थ्री टाइम झाले. त्यामुळे अं, आणि अं, याच्या आधी पण मी अं, करायचो, बट सरांनी जसं सांगितलं, यंगस्टर होतो तेव्हा म्हणजे असं वाटायचं की ऑप्शनमध्ये पैसा डबल, पण त्याच्यामध्ये करून खूप लॉस केला. त्यानंतर मग व्हिडिओज वगैरे सरांचे बघितले, नंतर मग जॉईन केला आणि मग अं, त्यानंतर एकदम बेस्ट रिटर्न आहेत, काहीच इश्यू नाही. आणि जेवढे पण स्टॉक्स असतात ते अं, काही विचार न करता जरी घेतलात तरी काही इश्यू नाही, पण ॲटलिस्ट एक स्वतःच्या एंडने एक अनालिसिस करून मग बाईंग करा. ना- नाहीतर मग नंतर असं नको व्हायला की मुकुंद सरांनी दिलं होतं, मी घेतले, माझा लॉस झाला, असं नको व्हायला. होणार तर नाहीच हंड्रेड पर्सेंट, बट स्टील एक तुमचा पण स्वतःचा, म्हणजे तुम्ही मला जसं सरांनी शिकवलंय, जे अं, पाच तासांची जी लेक्चर आहे त्याच्यामध्ये अकॉर्डिंग त्याच्या थ्रू जाऊन तुम्ही एक तुम्ही पण अनालिसिस करा, म्हणजे तुम्ही स्वतः पण सक्षम व्हाल की म्हणजे नंतर सरांवरती डिपेंड राहायला नको थोड्या दिवसानंतर की सर मला लिस्ट पाठवतील नंतर मग मी बाय करेन किंवा सर मला स्टॉक्स देतील नंतर मी बाय करेन. सर तर देतच राहतील, लाईफ टाईम देणारच आहेत, पण ऍटलिस्ट तुमचा पण एक तुमचा पण एक रिसर्च पाहिजे की हा मी बाबा मी एक स्टॉक काढला शोधून की याच्यामध्ये मला चांगले रिटर्न्स मिळतील. तर आणि याच्यामध्ये नंतर अ, सरांचा ॲडव्हान्स पण आहे, त्याच्यामध्ये पण अ, सरांच्या थेरीज वगैरे ते बेस्ट वर्क करतात. कॅमेरीला थेरी आहे, एवढी बेसिक थेरी आहे पण परफेक्ट वर्क करते सर. कारण की याच्यामध्ये पण रिटर्न नाही म्हटलं तरी जर तुम्ही दहा ट्रेड घेतला त्याच्या अकॉर्डिंग तर ऑलमोस्ट आठ ट्रेड तर प्रॉफिटेबलच आहेत. आणि अ, एकदम अ, म्हणजे मला तरी काय असं वाटत नाही की रिग्रेट होत नाही बिलकुल की मुकुंद सरांना जॉईन करून. So sir, thank you so much.